सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे मिरज शहराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचं मिरज शहरातील सामाजिक संस्था, संघटना आणि नागरिकांचं मत आहे. मिरज शहरात स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून संपूर्ण देशामध्ये नव्हे तर परदेशात देखील प्रसिद्ध आहे, परंतु याच आरोग्य पंढरीचे आरोग्य आज स्वच्छतेच्या अभावी धोक्यात आल्याचं आपल्याला जागोजागी दिसत आहे. जागोजागी साचलेले कचऱ्याचे ढीग, वेळोवेळी कचऱ्याचा न होणारा उठाव, त्यामध्ये मोकाट जनावरांचा होणारा वावर यामुळे बऱ्याच परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांना आजाराचा सामना करावा लागत असल्याचं चित्र सध्या संपूर्ण मिरज शहरात दिसत आहे. पावसाळ्यामध्ये साथीचे आजार थैमान घालत असताना सध्या पावसाळा सुरू असून देखील आरोग्य विभागाचे स्वच्छतेकडे असणारे दुर्लक्ष हे नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. मिरज महापालिका कार्यालयासमोरच कचऱ्याचा ढीग नियमितपणे उठवला जात नाही. महापालिका करातून महापालिका कचऱ्याचे पैसे भरून घेऊन सुद्धा कचरा उचलत नसल्याने मिरजेतील व्यापारी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. कचऱ्यातून दुर्गंधी पसरत असल्याने ग्राहक दुकानाकडे पाठ फिरवत असल्याची खंत मिरज शहरातील विविध व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. महापालिका विविध उपभोक्ता करातून कर भरून घेते. कचऱ्याचा उठाव होत नसेल तर घनकचऱ्याचा कर का भरायचा असा सवाल निर्माण करून कर कचऱ्यात जात असल्याची टीका व्यापारी वर्गातून होत आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये 2 आरोग्य अधिकारी आहेत. स्वच्छता विभागासाठी स्वतंत्र आरोग्य अधिकारी असताना देखील मिरज शहरात घाणीचं, कचऱ्याचं, दुर्गंधीचं साम्राज्य कधी संपुष्टात येत नसल्याने मिरजकर जनता आता हतबल झालेली आहे. स्वच्छ सुंदर मिरज कधी पाहायला मिळणार हा मिरजकर जनतेला पडलेला एक गंभीर प्रश्न आहे.
मिरज शहरातील तांदूळ मार्केट येथे समोरच महापालिकेच्या कचऱ्याचा ढिगारा पडलेला आहे. अनेक इथल्या स्थानिक दुकानदारांची आणि व्यापाऱ्यांची याबाबत वारंवार तक्रार असून देखील महापालिका प्रशासन यावर योग्य ती कारवाई करत नाही आहे आणि वेळेवर कचरा उचलला जात नाही आहे. आणि सदर हे कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे इथं येणाऱ्या ग्राहकांच्यावर देखील याचा इफेक्ट पडतो. आणि सदर या ठिकाणी तांदूळ मार्केट असला मोठा बाजारपेठ असून देखील महापालिका एवढं गलिच्छ प्रकारे इथं यांना ट्रीट करते. या संदर्भात याने महापालिकेने योग्य ती कारवाई करून तात्काळ स्वरूपातला इथला कचरा उचलून योग्य वेळी रोजच्या रोज इथला कचरा उठाव करावा, अन्यथा इथला कचऱ्याची कुंडीचं जो ठिकाण आहे ते बदलून इतरत्र करावा अशी इथल्या प्रत्येक नागरिकाची मागणी आहे.
महानगरपालिका तांदूळ मार्केट समोरील कचरा कुंडीचा कचरा रोज यांनी उचलत नाहीत. आता 1 वाजला तरी अजूनसुद्धा कचरा हलवला नाही. तरी संबंधित विभागांना आम्ही तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीची दखल घेऊन हा कचरा कुंडी काढून नागरिकांच्या समस्या दूर कराव्यात. आरोग्याची समस्या भरपूर निर्माण झाली आहे पावसाळ्यात. आता 1 वाजला आहे तरीसुद्धा अजून कचरा उचलला नाही. दुर्गंधी सुटलेली आहे. आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि इथं तांदूळ मार्केट परिसरात सर्व अन्नधान्याची दुकाने आहेत. सर्वजणांना त्रास होत आहे. संबंधित विभागाने ही तक्रार दखल घ्यावी आणि कारवाई करावी आणि कचरा कुंडी ही हलवून कायमची हलवावी ही विनंती आहे.
कायमची हलवावी.
संबंधित अधिकाऱ्याला वारंवार तक्रार देऊन सुद्धा इथं ह्या कचऱ्याची ही अशी अवस्था आहे. मी त्यांना किती वेळा सांगितलं होतं की बाबा कॅमेरा बसवा आणि दोघांना दंड करा, त्याशिवाय इथं कचरा टाकण्याचा बंद होणार नाही. कारण इथं आहे खंडोबा मंदिरांचं पवित्र देवस्थान आणि तिथं जर तुम्ही कचरा आणून टाकायला लागला तर ह्या महानगरपालिकेला काय करायचं? किती आता महानगरपालिका कोणाच्या दबावाखाली चालायला लागले हेच मला काय समजेना.